आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
1975 साल हे जगाच्या पातळीवर आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून घोषित झालं आणि यावर्षी 2025मध्ये या आंतरराष्ट्रीय महिला वर्ष घोषित झालेल्याला 50 वर्ष होत आहे. एकूणच स्त्रियांच्या हक्कांची जी जगभरामध्ये पायमल्ली होताना सर्व स्त्रियांना दिसली आणि अनेक वर्ष स्त्रियांच्या आंदोलनाने या पद्धतीची आंतरराष्ट्रीय महिला दिनाची गरज आहे हे युनोला लक्षात आल्यानंतर आंतरराष्ट्रीय महिला दिनाची सुरुवात झाली. 8 मार्च हा तसा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून जगभर पाळला जातो. याला आज 50 वर्ष पूर्ण होत आहे आणि या 50 वर्षाच्या काळामध्ये भारतातल्या स्त्रिया कोण्या ठिकाणी आहे हे पाहण्यासाठी म्हणून आम्ही विदर्भ पातळीवर आज स्त्रीमुक्ती परिषद घेत आहोत. आणि त्या 1975 पासून 50 पर्यंत एकूणच पूर्ण भारतामध्ये स्त्रीमुक्ती चळवळीला एक वेग आला आणि त्या दृष्टीने जगातल्या स्त्रिया ह्या स्वतःच्या दुय्यमत्वाविषयी जाग्या झाला. त्या पद्धतीने भारतातल्या स्त्रियाही जागा झाला आणि त्यातनं स्त्रियांच्या प्रश्नांना शासकीय पातळीवर किंवा कायद्याच्या कक्षेत आणण्याचा प्रयत्न देखील येथील चळवळींनी आणि आंदोलनाने केली. त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून स्त्रीमुक्ती या शब्दाचा अर्थ आपण समजून घेण्याची गरज आहे. स्त्रीमुक्ती चळवळ ही खऱ्या अर्थाने मानवमुक्तीची चळवळ आहे आणि स्त्री पुरुष समता आणि मानवीय समता, वंचित घटकांनाही एका पातळीवर आणणे हे एकूणच या स्त्रीमुक्ती चळवळीपुढचं एक आव्हान आहे. आणि ही एक अहिंसात्मक चळवळ असून अहिंसक मार्गाने एकूणच सगळ्या वंचित घटांना सामाजिक न्यायाच्या कक्षेत आणणं हे या दृष्टीने स्त्रीमुक्ती चळवळीचं एक चळवळीपुढचं हे आव्हान आहे. आणि हे आव्हान आम्ही या 50 वर्षाच्या अवधीनंतर स्वीकारत आहोत आणि पुढची वाटचाल खऱ्या अर्थाने मानवतावादी आणि सामाजिक न्यायाच्या वाटेने जावी ही अपेक्षा करून या ठिकाणी आम्ही एकत्र आलो आणि एकत्रितपणे पुढे जाण्याचा निर्धार करीत आहोत.